तारीख 24 ऑगस्ट, रविवार, सुट्टीचा दिवस. सिंहगड किल्ल्यावर पर्यटकांची प्रचंड गर्दी होती. संध्याकाळचे साधारण 7-7:15 वाजले होते. सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या समाधीस्थळापाशी काही पर्यटक आले होते. तेव्हा त्यांच्या कानावर एक आवाज पडला, मला वाचवा, मला वाचवा, आई मला वाचव. समाधीच्या मागच्या बाजूला असलेल्या झाडीत कुणीतरी कणत होतं, ओरडत होतं. साहजिकच हा कुणाचा आवाज आहे, नेमकं काय झालंय हे पाहायला हे पर्यटक तिथे गेले. तर झाडीत त्यांना पडलेल्या अवस्थेमधला एक तरुण सापडला. त्याचं अंग थंडीनं कापत होतं, शरीरात शक्ती उरली नव्हती, त्याला नीट बोलताही येत नव्हतं. त्यावरून पर्यटकांना एकच गोष्ट समजली, या तरुणाला मदतीची गरज आहे. त्यांनी लागलीच सिंहगडावरच्या हॉटेल व्यावसायिकांना, स्थानिकांना फोन केले. स्थानिक तिथे पोचले. त्यांनी या तरुणाला आधार दिला, त्याला बोलतं करण्याचा प्रयत्न केला. थंडीमुळे त्याची अवस्था गंभीर झाली होती, त्यामुळे त्याला स्थानिकांनी आपल्या घरी नेलं, त्याला झोपवलं, त्याचे कान बांधले, घरातच शेकोटी पेटवून त्याला ऊब दिली आणि त्याला त्याचं नाव विचारलं. थंडीनं कुडकुडत असतानाच त्यानं नाव सांगितलं, गौतम गायकवाड. तोच गौतम गायकवाड जो बुधवारी 20 ऑगस्टला सिंहगडाच्या तानाजी कड्यावरून गायब झाला होता. तोच गौतम गायकवाड जो गडावरून कोसळल्याच्या भीतीनं रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आलं होतं. तोच गौतम गायकवाड ज्याच्या शोधासाठी आपत्ती व्यवस्थापन, वनविभाग, स्थानिक गिर्यारोहक यांनी कच्चून प्रयत्न केले. तोच गौतम गायकवाड ज्याचा कड्यावरून कोसळून मृत्यू झाला असेल का, त्याला जंगली श्वापदांनी खाल्ला असेल का, असे अनेक प्रश्न विचारले गेले. तोच गौतम गायकवाड जिवंत सापडला होता 5 दिवसांनी त्याच सिंहगडावर जिथून तो बेपत्ता झाला होता. पण 5 दिवस गौतम गायकवाड होता कुठे, त्याचा शोध लागला कसा आणि तो खरंच कड्यावरून पडला की हा त्यानं दिलेला चकवा होता, या प्रश्नाचं उत्तर काय मिळतं, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी थोडक्यात बघूयात गौतम गायकवाड बेपत्ता झाला त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं. तर गौतम हा मूळचा साताऱ्यामधला फलटणचा. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार तो हैदराबादमध्ये कॅफे चालवायचा, त्याचा फळांचा व्यवसाय सुद्धा होता. 20 ऑगस्टच्या संध्याकाळी तो हैदराबादवरून सिंहगडावर आला होता. महेश शिंदे, हिमांशू शुक्ला, वैष्णवी अलगुडे आणि सूरज माळी हे त्याचे मित्रमैत्रिणी सुद्धा त्याच्या सोबत होते. संध्याकाळी 4:30च्या सुमारास किल्ला फिरल्यावर, हॉटेलमध्ये जेवल्यावर हे मित्र तानाजी कड्याजवळ आले. तेव्हा गौतमने आपला मोबाईल मित्राकडे दिला आणि आपण लघवी करून येतो असं सांगितलं. त्यानंतर बराच वेळ तो आला नाही. तेव्हा मित्रांनी शोध घेतला तेव्हा हवा पॉईंट जवळ त्याची चप्पल आढळून आली. त्यामुळे तो तिथून खाली कोसळला असावा असा संशय आला. मित्रांनी तातडीनं 100 नंबरला फोन करून पोलिसांना या घटनेची माहिती दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि सुरू झाला गौतमचा शोध. रेस्क्यू टीम्स, आपत्ती व्यवस्थापनाच्या टीम्स, वन विभागाच्या टीम्स यांनी 1000 फूट खोल असलेल्या दरीत उतरत गौतमचा शोध सुरू केला. अगदी रविवारी संध्याकाळपर्यंत त्यांचा शोध सुरूच होता, पण गौतमचा काहीही पत्ता लागत नव्हता. तानाजी कड्याच्या खालचा 20 ते 30 एकरचा परिसर या शोध पथकांनी पालथा घातला, पण त्यांच्या हाती अपयशच आलं. अशातच एक CCTV footage viral झालं, ज्यात सिंहगडाच्या पायथ्याला एक तरुण अंगात हुडी घालून CCTV पासून लपत चालताना दिसला. तो तोंड लपवत होता, आपण CCTV मध्ये येणार नाही याची काळजी घेत होता. त्यामुळे हा गौतमच असल्याचा दावा करण्यात आला. पण गौतमच्या कुटुंबियांनी मात्र हा दावा फेटाळला. सलग 5 दिवस शोध घेऊन सुद्धा गौतमचा तपास लागत नव्हता. त्यामुळे तो सापडेल याबद्दलच्या सगळ्या आशा संपुष्टात येत चालल्या होत्या. पण रविवारी संध्याकाळी तो पर्यटकांना तानाजी मालुसरेंच्या समाधीजवळ सापडला आणि या सगळ्या प्रकरणात एक वेगळाच ट्विस्ट आला. स्थानिकांनी गौतमला आपल्या घरी नेलं, त्यानंतर त्याला शेक दिला, त्याला हुशारी येईपर्यंत त्याची काळजी घेतली. या सगळ्यात गौतम गायकवाड सापडल्याची माहिती हवेली पोलिसांना सुद्धा देण्यात आली. त्यांनी गौतमला उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केलं. इतके दिवस गौतमचा शोध घेणाऱ्या पोलिसांना आता गौतम 5 दिवस नक्की कुठे होता हे कोडं सोडवायचं होतं. पण गौतमला उपचारांसाठी दाखल करण्यात आल्यानं या प्रश्नाचं उत्तर नक्की कधी मिळणार हा प्रश्न होताच. पण सोमवारी सकाळी या प्रश्नाचं उत्तर मिळालं आणि सोबतच या प्रकरणात आणखी एक ट्विस्ट आला. माध्यमांशी बोलताना गौतमने आपण 5 दिवस कुठे होतो, आपल्यासोबत काय घडलं याच्याबद्दल दावे केले. गौतमनं स्वतः केलेल्या दाव्यांनुसार गौतम किल्ल्याच्या कड्यावरून खाली पडला होता. तो कड्याजवळ आला तेव्हा कड्याच्या टोकाजवळ गौतमला एक कुत्रा दिसला. गौतम प्राणीप्रेमी असल्यानं त्यानं कुत्र्याला वाचवायचा प्रयत्न केला, पण त्या नादात कुत्रा आणि गौतम दोघंही कड्यावरून खाली कोसळले. गडाखाली असलेल्या दाट जंगलात पडल्यामुळे तो हरवला. पुढचे 4 दिवस त्यानं वर येण्याचा प्रयत्न केला, पण त्याला वर येण्यासाठीचा रस्ताच सापडला नाही. त्यानं मदतीसाठी आवाज दिला, पण तो कुणापर्यंत पोचला नाही. तो जिथे पडला होता तिथे मोठ्या प्रमाणावर गवत होतं, दगड होते. त्याचा आधार घेत गौतम झोपून राहिला. 5 दिवस गौतमच्या पोटात अन्नाचा कणही गेला नाही. सोबतच त्याला पाण्याचा थेंबही मिळाला नाही. तो उठला की रस्ता शोधायचा प्रयत्न करायचा, पण अशक्तपणा आल्यानं तो पुन्हा बेशुद्ध पडायचा. तो जिथे पडला होता तिथे भरपूर किडे होते. त्याच्या चेहऱ्यावर, त्याच्या केसात सुद्धा किडे जमा झाले होते. त्याचं डोकं प्रचंड खाजवत होतं. त्यानं वर येण्याचे प्रयत्न केले, पण अंगात ताकद नसल्यानं हे प्रयत्न निष्फळ ठरत होते. जेव्हा त्याला रविवारी जाग आली तेव्हा पूर्ण ताकद लावून त्यानं गड चढायचा प्रयत्न केला, ज्यात त्याला यश आलं आणि मदतीसाठी आवाज दिल्यावर तो पर्यटक आणि स्थानिकांना सापडला. बुधवारी संध्याकाळपासून ते रविवारी संध्याकाळपर्यंत असे 5 दिवस त्यानं जंगलात अन्न पाण्याशिवाय किडे चावत असताना काढले असं त्यानं स्वतः सांगितलं. पण त्याचा हा दावा खोटा असल्याचा संशय सुद्धा बळावला. गौतमच्या शोध मोहिमेत सहभागी असलेल्या आणि तो सापडल्यावर त्याला घरी घेऊन आलेल्या, त्याला शेकोटी करून ऊब देणाऱ्या स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार गौतमनं ज्या कड्यावरून पडल्याचा दावा केला होता तिथं मोठ्या प्रमाणावर गवत आहे, पण त्याचा शोध घेताना अगदी पहिल्या दिवशीही हे गवत जसंच्या तसं होतं. इथून साधा दगड खाली टाकला तरी गवत आडवं होतं. मग माणूस पडल्यावर गवत तसंच कसं राहील? सध्या सिंहगडावर एवढी थंडी आहे की तासभर सुद्धा उबदार कपड्यांशिवाय राहता येत नाही.
मग याला 5 दिवस इतक्या थंडीत पोटात अन्नपाणी नसताना कसं राहता आलं? त्याच्या तपासासाठी अनेक टीम्स आणि लोक दरीत उतरली होती. जर त्यांना आवाज दिला होता तर तो कुणाला तरी ऐकू आला असता, तो कुणाला तरी दिसला असता, पण तसं काहीच घडलं नाही. तो सिंहगडावर आला होता तेव्हा त्याच्या मित्रांनी काही फोटो आणि व्हिडिओ काढले होते, ज्यामध्ये गौतमला दाढी आहे, मिशा आहेत, त्याचे केस पण वाढलेले आहेत. पण जेव्हा तो सापडला तेव्हा त्यानं क्लीन शेव केली होती, त्याच्या डोक्यावरचे केस सुद्धा कापलेले होते. जर तो 5 दिवस जंगलात होता तर त्यानं इतकी नीट दाढी आणि कटिंग कशी केली? गडाच्या पायथ्याला तो CCTV मध्ये दिसला होता. त्यामुळं हा सगळा त्यानं रचलेला बनाव असल्याचा संशय आम्हाला आहे, असं मत स्थानिकांनी व्यक्त केलं. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोलिसांच्या प्राथमिक तपासात काय समोर आलं. रविवारी संध्याकाळी पोलिसांनी गौतम गायकवाड सापडला असून त्याला उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केल्याची माहिती दिली होती. पण पोलिसांनी या सगळ्या प्रकरणाची प्राथमिक चौकशी केल्यानंतर एक वेगळाच प्रकार समोर आलाय. गौतम कड्यावरून पडला नव्हता, तर त्यानं स्वतःच्या अपहरणाचा किंवा बेपत्ता होण्याचा बनाव रचला होता, असं पोलिसांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. याच्या मागचं कारण सांगताना पोलिसांनी त्याच्यावर कर्जाचा बोजा होता, त्यातून वाचण्यासाठीच त्यानं हे पाऊल उचललं असावं असा अंदाज व्यक्त केलाय. गौतमच्या मित्रांनी सुरुवातीला दिलेल्या माहितीत तो बेपत्ता असल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये आल्यावर त्यांना गौतमनं आमच्याकडून 8 लाखांचं 10 लाखांचं कर्ज घेतलं होतं असे फोन आल्याची माहिती दिली होती. त्यामुळे हा कर्जाचा ससेमिरा चुकवण्यासाठीच त्यानं कड्यावरून पडल्याचा बनाव केला होता अशी माहिती प्राथमिक तपासात समोर आली आहे. आता असं असेल तर 5 दिवस गौतम नेमका कुठे होता? त्यानं क्लीन शेव कुठे केली? तो गडावरून खाली उतरला असला तर कुठे गेला होता? या सगळ्या प्रकरणात त्याच्या मित्रांचा सहभाग आहे का? आणि महत्त्वाचं म्हणजे याचं प्लॅनिंग त्यांना आधीच केलं होतं की बुधवारी संध्याकाळी काहीतरी वेगळंच घडलं होतं? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं बाकी आहेत. गौतमची प्रकृती स्थिर झाल्यावर पोलीस त्याची चौकशी करणार आहेत, त्यामधून या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील असं सांगण्यात येतंय. पण तोवर चर्चा आहे कड्यावरून कोसळल्याची बातमी, 5 दिवस सुरू असलेला शोध आणि दाढी कटिंग केलेल्या अवस्थेत गडावरच सापडलेल्या गौतम गायकवाडने दिलेल्या चकव्याची, एका बनावाची. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? हा बनाव हेच सत्य असेल की यात आणखी एखादा ट्विस्ट असेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.